कल्पना करा, स्वयं भगवान तुमच्या समोर प्रकट झाले आणि केवळ प्रकटच झाले नाहीत, तर तुमची सेवा स्वीकारली, तुमच्या घरी आले, तुमच्यासोबत हसले, खेळले.
हो, हेच घडलं वृंदावनातील गोपिकांसोबत.
आजचा अध्याय उघड करतो तो रहस्य, जिथे संपूर्ण ब्रह्मांडाचा स्वामी कृष्ण सामान्य नाही, तर सर्वात अद्वितीय पाहुणा बनून येतो.
जेव्हा अनंताचे स्वरूप प्रेम आणि भक्तीसमोर नतमस्तक होते, तेव्हा काय घडतं?
तयार रहा, कारण ही कथा तुमच्या हृदयाला हलवून टाकेल आणि भक्तीच्या अथांग गाभाळ्यात खेचून नेईल. Hello everyone.
Hi all.
Welcome to BookPodCastZone.
मी आहे नयन.
आणि मी किरण.
आज आपण एका खूप खास विषयावर जरा सखोल चर्चा करणार आहोत. We are diving into a story that explores the very essence of divine love.
अगदी. आपण ए. सी. भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या Krishna, the Supreme Personality of Godhead या ग्रंथातील एका अत्यंत महत्त्वाच्या अध्यायावर बोलणार आहोत. चॅप्टर 32, कृष्णाचं गोपींकडे परत येणं. बरोबर. आणि आपली आजची, काय म्हणूया, मिशन आहे की या कथेतील भक्तीची जी खोली आहे, the sheer depth of devotion, आणि ते दिव्य प्रेम, the nature of divine love, ते समजून घेणं.
हो, आपण ह्या सोर्स मटेरियल कृष्ण गोपींचे परमप्रेम मधले जे इन्साइट्स आहेत ते उलगडणार आहोत. चला तर मग जरा खोलवर जाऊया या कथेत.
तर इमॅजिन करा, वृंदावनात यमुनेचा काठ आहे, पौर्णिमेची रात्र आहे, अ सेरीन मूनलिट नाईट, सगळीकडे अशी शांतता. काय सुंदर कल्पना आहे.
आणि हवेत रातराणी असेल किंवा अजून कुठली फुलं असतील, त्यांचा सुगंध दरवळतोय. The air filled with the scent of blooming flowers.
हो. आणि खूप खूप दिवसांच्या विरहानंतर, म्हणजे गोपींसाठी तर ते युगानुयुगांसारखं होतं, after what felt like an eternity of heart wrenching separation, अचानक भगवान श्रीकृष्ण त्या गोपिकांमध्ये प्रकट होतात.
हो ना.
हे फक्त एक साधं पुनर्मिलन नाहीये. It's not just a reunion.
नाही, अजिबात नाही.
हा एक डिवाइन एनर्जीचा जणू स्फोटच आहे, an explosion of divine energy. कृष्णाचं रूप, त्याचं सौंदर्य, ते ऐश्वर, हिज ऑप्युलेन्सेस एकदम लख्ख दिसतंय.
अगदी. आणि स्वामी प्रभुपाद इथे एक फार महत्वाचा पॉइंट सांगतात. कृष्णाचं जे आकर्षण आहे, his captivating charm, ते फक्त त्याच्या एकट्यामुळे नाहीये. ते त्याच्या स्पिरिच्युअल एनर्जीजमुळे, specially his pleasure potency.
Pleasure potency.
हो, जी श्री राधाराणींच्या रूपात सर्वश्रेष्ठ आहे, तिच्यामुळे ते अँप्लिफाय होतं, अनेक पटींनी वाढतं.
अच्छा, म्हणजे ही प्लेजर पोटेन्सी म्हणजे काय नक्की? ही फक्त पॉवर नाहीये.
नाही, ही म्हणजे आनंद देणारी प्रेमळ ऊर्जा आहे, जिच्यामुळे भगवंतासोबत एक मधुर, इंटिमेट रिलेशनशिप जोडण्यास शक्य होतं. या शक्तींशिवाय देवाची कल्पना फ्लॅट वाटेल, जणू रंगांशिवाय चित्र. It brings vibrancy.
बरोबर, मेक सेन्स. म्हणूनच आपल्याकडे ही देवतांना त्यांच्या शक्तीसोबत दाखवतात.
Shivparvati, Vishnu Lakshmi.
Exactly. It represents completeness, परिपूर्णता.
आता बघा, गोपींची रिॲक्शन काय आहे. त्या क्षणात कृष्णासाठी जागा तयार करतात. स्वतःची उत्तरीय वस्त्र, the finest clothes, त्याच्यासाठी अंथरतात. आणि त्या वस्त्रांवर काय? त्यांच्या हृदयातील भक्तीचा लाल रंग, म्हणजे कुंकुम, the red tint of devotion from their hearts. किती किती इमोशनल आणि सुंदर चित्र आहे हे.
खरंच. आणि यात वृंदावनाचं वैशिष्ट्य दिसतं. इथल्या सामान्य जागा, एव्हरीडे सेटिंग्स सुद्धा डिवाइन कनेक्शनचे पोर्टल्स बनतात.
हो की नाही?
नाही.
असा अनुभव आपल्याला महाराष्ट्रातही येतो, नाही का? पंढरपूरला वारीला गेल्यावर.
हो, अगदी.
अनेक वारकऱ्यांना वाटतं की विठ्ठल सोबतच चालतोय किंवा आळंदीला माऊलींच्या समाधीजवळ एक वेगळाच फील येतो.
बरोबर. एक शांतता, एक प्रेझन्स जाणवतो तिथे. It shows that true connection transcends the physical space. तो जो भाव असतो ना हवेत, द भाव, तो महत्वाचा.
आता इथून कथा अजून इंटरेस्टिंग होते. Here's where it gets really interesting. या गोपिका म्हणजे काही सामान्य गावकरी मुली नव्हत्या, not just simple village girls.
नाही.
त्यांचा कनेक्शन थेट रामायण काळापर्यंत पोचतं. प्रभुपाद सांगतात की त्या काळात या गोपिका म्हणजे मोठे वैदिक ऋषी होत्या.
अच्छा, ऋषी होत्या.
हो, आणि त्यांना परमात्म्यासोबत, the divine, एक अत्यंत जवळचं, इंटिमेट, अगदी मधुर नातं हवं होतं. अन इंटिमेट लव्हिंग युनियन, जी तपश्चर्येची रुक्षता असते ना, त्या पलीकडचं काहीतरी.
फॅसिनेटिंग.
म्हणजे त्यांना ज्ञानापेक्षा किंवा तपश्चर्येपेक्षा प्रेमाचा अनुभव हवा होता. आणि भगवान रामाने त्यांना वचन दिलं होतं की त्यांच्या पुढच्या अवतारात जेव्हा ते कृष्ण म्हणून येतील, तेव्हा त्यांची ही तीव्र इच्छा नक्की पूर्ण होईल. And here they are. तेच ऋषी आता गोपी म्हणून वृंदावनात आहेत, to live out that deepest desire.
Wow, म्हणजे हे एका जन्मापुरतं नाहीये. It's a timeless bond.
Exactly. Prabhupada येथे भगवद्गीतेतील एका महत्वाच्या श्लोकाचा संदर्भ देतात, जो खूप रेलेव्हंट आहे. कृष्ण त्यांच्यामध्ये येऊन बसताच त्यांच्या विरहाचं सगळं दुःख, all their sorrow and agony, जणू नाहीसं होतं.
Melted away.
हो, जणू वादळानंतर निरभ्र शांतता यावी, pure sunshine after a storm, तसा आनंद पसरतो.
And the imagery used, Krishna त्या गोपिकांमध्ये अधिकच तेजस्वी दिसतोय, सराउंडेड बाय these devotees ज्यांना फायनेस्ट ब्युटीज म्हटलंय. असं दृश्य जे प्रत्यक्ष भगवान शंकर सुद्धा आपल्या ध्यानात पाहण्यासाठी उत्सुक असतात. इमॅजिन!
इनक्रेडिबल.
हे जे रिइन्कार्नेशन आणि पूर्वजन्मातील भक्तीचं कनेक्शन आहे ना, यामुळे या नात्याला एक प्रचंड डेप्थ मिळते. It underlines that devotion is a continuous journey.
आपल्याकडे म्हणतात ना, पूर्वजन्मीची सुकृती किंवा संचित पुण्य.
अगदी तसाच भाव आहे हा. This connects so strongly to the Bhakti traditions here in Maharashtra.
अनेक संतांच्या अभंगात, कथांमध्ये हा धागा दिसतो की भगवंताची कृपा किंवा भक्ती ही जन्मांतरातून चालत आलेली एक देणगी आहे, अ स्पिरिच्युअल हेरिटेज.
नक्कीच. आणि इथेच एक महत्वाचा प्रश्न येतो, जो भक्तीच्या मार्गावर विचार करायला लावणार आहे.
कोणता?
या गोपिकांची जी भक्ती आहे, प्रभुपाद तिला भावभक्ती म्हणतात, ही ज्ञानावर किंवा कर्मकांडावर आधारलेली नाही.
हां, म्हणजे भावनिक आहे जास्त.
हो, ही ऋषींच्या त्या कठोर तपश्चर्येपेक्षा, the severe penance of sages, खूप वेगळी आणि डिरेक्ट आहे. Their intense selfless love itself is their qualification.
अच्छा, म्हणजे प्रेम हीच त्यांची पात्रता आहे.
एक्झॅक्टली. This strongly suggests की शुद्ध निस्वार्थ प्रेमाचा मार्ग हा तपश्चर्येच्या किंवा ज्ञानाच्या मार्गाइतकाच, किंबहुना कधी कधी जास्त डिरेक्ट असू शकतो. काय वाटतं?
हां, खरंच खूप इंटरेस्टिंग पॉइंट आहे. म्हणजे ज्ञान आणि तपश्चर्या महत्वाची नाही असं नाही.
खरी जादू तर पुढे आहे.
सांगा.
कृष्ण फक्त एका जागी बसलेला नाहीये, तो त्याच्या अचिंत्य शक्तीने, his इनकन्सिवेबल पॉवर, स्वतःला मल्टिप्लाय करतो.
मल्टिप्लाय म्हणजे?
स्वतःला अनेक रूपांत विस्तारित करतो आणि प्रत्येक गोपीच्या अगदी शेजारी, right beside each individual gopi, तो उपस्थित आहे.
प्रत्येक गोपीच्या? वाव!
हो, पण गंमत म्हणजे प्रत्येक गोपीला वाटतंय की कृष्ण फक्त तिच्याच सोबत आहे, इतरांना ते दिसत नाही.
Incredible personalisation.
म्हणजे एकाच वेळी अनेक ठिकाणी, पण प्रत्येकाला एक्सक्लुझिव्ह वाटणारं, हे कसं शक्य आहे?
हेच तर डिवाइन आहे.
This is divine personalization on an unimaginable scale.
हे जे कृष्णाचं एक्सपॅन्शन आहे, अनेक रूपांमध्ये एकाच वेळी प्रकट होणं, यात एक मोठा अर्थ आहे. हा फक्त एक मिरकल नाहीये.
काय अर्थ आहे?
It shows his infinite capacity to reciprocate personal love with innumerable devotees simultaneously. आपण म्हणतो ना, देव अंतर्यामी आहे.
हो.
हे त्याचे एक प्रकारे प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन आहे. He can be intimately present for every single soul who yearns for him.
Amazing. आणि गोपींच्या रिॲक्शन्स पण किती नॅचरल आहेत.
हो, त्यांचं वर्णन खूप सुंदर आहे.
काहींना नुसता अत्यानंद झालाय, they are simply absorbed in bliss. काही जणी हळवारपणे कृष्णाचे पाय चेपत आहेत, ऑफरिंग जेंटल सर्व्हिस. तर काही जणी नजरेतूनच
Through knowing glances and arched brows थोडासा प्लेफुल राग व्यक्त करत आहेत की तू आम्हाला असं सोडून का गेलास?
Why did you abandon us?
हो, तो प्रेमळ रुसवा. Their eyes speak volumes. गालावरची लाली, क्यूट शाय स्माइल्स, सगळं वर्णन इतकं जिवंत आहे. यातून कृष्णाचं केवळ ऐश्वर्य रूप, म्हणजे त्याची शक्ती, मॅजेस्टी तेवढंच नाही, तर त्याचं माधुर्य रूप, त्याची प्रेमळता, जवळीकता, त्याची स्वीटनेस अँड इंटिमसी हे जास्त प्रकर्षाने समोर येतं.
म्हणजे देव फक्त महान नाही, तर प्रेमळ पण आहे.
प्रिसाइसली. देवाची अफाट शक्ती, पॉवर आणि त्याची अत्यंत मानवी वाटणारी लीला, ह्युमन लाईक प्लेफुलनेस, यांचा हा एक सुंदर मिलाप आहे. It makes the Supreme feel approachable, relatable, not distant or aloof.
पण तरीही प्रत्येकाला इतकं पर्सनल कसं वाटू शकतं, इतक्या सगळ्या गोपींमध्ये सायमल्टेनियसली?
हाच तर दिव्यत्वाचा भाग आहे. It's beyond our material calculation. आपण याची तुलना मे बी एखाद्या महान संत किंवा गुरूंशी करू शकतो.
कसा?
जे एकाच वेळी अनेक शिष्यांना मार्गदर्शन करतात आणि प्रत्येकाला वाटतं की गुरूंचं लक्ष फक्त माझ्यावरच आहे. It fosters that sense of personal connection. अर्थात कृष्णाची ability is divine and simultaneous on another level entirely.
हो, बरोबर.
पण ते प्रिन्सिपल व्यक्तिगत पातळीवर प्रतिसाद देण्याचं आपल्याला इथे दिसतं.
आता गोपिका त्यांच्या त्या प्युअर लव्हमुळे जरा बोल्ड होऊन कृष्णाला थेट प्रेमाबद्दलच प्रश्न विचारतात. अबाउट लव्ह इटसेल्फ. त्या विचारतात, खरा प्रेमी कोण? What kind of lover truly wins the Lord's favour? कोणाचं प्रेम सर्वश्रेष्ठ?
Wow, directly asking the source.
काय प्रश्न विचारतात त्या?
त्यांनी प्रेमाचे तीन प्रकार कृष्णासमोर मांडले. पहिला, जो जेवढं प्रेम मिळतं तेवढंच परत करतो, give and take, a reciprocal love. व्यवहारी प्रेम. दुसरा, जो संकट आली तरी, अपमान झाला तरी, दुर्लक्ष झालं तरीही प्रेम करतच राहतो, दी अनकंडिशनल लव, निरपेक्ष. आणि तिसरा, जो समोरून प्रेम मिळत असूनही प्रतिसादच देत नाही, होल्ड्स बॅक इंटायरली.
ओके, प्रतिसाद न देणारा.
हे प्रश्न त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून आलेले आहेत, नाही का? त्यांच्या लॉंगिंग अँड हर्टमधून.
Exactly. They're essentially asking Krishna, तू यात कुठे बसतोस?
दर अनालायसिस करतात. They really unpack this exchange. काय सांगतात ते?
कृष्ण म्हणतो की पहिला प्रकार, जिथे प्रेमाची देवाणघेवाण समान असते, गिव्ह अँड टेक, तो एका व्यवहारासारखा आहे, like a fair trade. It's dependable, solid. पण त्यात खरी ओढ, ती सोल स्टरिंग अफेक्शन कदाचित नसते. It's conditional.
म्हणजे त्यात तळमळ कमी.
त्याहून श्रेष्ठ प्रेम, फार सुपिरियर लव्ह म्हणजे दुसरा प्रकार, दुर्लक्ष होऊनही, निग्लेक्ट असूनही टिकणारं प्रेम.
Unconditional love.
हो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आईचं आपल्या मुलावरचं प्रेम, अ पेरेंट्स अनवेवरिंग केअर, मग ते मूल कसंही वागो. हे निरपेक्ष प्रेम, हे आपल्याला महाराष्ट्रातील कौटुंबिक मूल्यांमध्ये किती खोलवर रुजलेलं दिसतं. आईवडिलांची माया हे ह्याच श्रेष्ठ प्रेमाचं उत्तम उदाहरण आहे. It persists regardless of the response.
अगदी खरं आहे.
आणि तिसरा प्रकार, जे प्रतिसाद देत नाहीत, त्यात दोन गट आहेत.
अच्छा, कोणते? एक म्हणजे जे स्वतःच्या आनंदात पूर्णपणे मग्न आहेत, ब्लिसफुली सेल्फ कंटेंट, आत्म्यामध्ये रमलेले. ते द्वेषामुळे दुर्लक्ष करत नाहीत, तर ते स्वतःमध्येच पूर्ण आहेत.
ओके, सेल्फ रिअलाइज्ड सोल्स.
हो. आणि दुसरे म्हणजे कृतघ्न, अनग्रेटफुल, ज्यांना मिळालेल्या प्रेमाची, त्या काळजीची किंमतच नाही. They simply turn away from kindness.
कळलं. तर कृष्ण स्वतःबद्दल काय म्हणतो? तो कोणत्या गटात येतो?
आता येतो कथेतील महत्वाचा भाग. कृष्ण मान्य करतो की तो स्वतः पहिल्या गटात मोडतो, the self satisfied supreme lord. त्याला स्वतःच्या आनंदासाठी बाहेरून कशाचीही गरज नाहीये. He doesn't need anything.
म्हणजे त्याला प्रेमाची गरज नाही.
गरज नाही, पण, आणि हा पण महत्वाचा आहे, तो हेही स्पष्ट करतो की त्याच्यावर केलेलं प्रेम, the kindness and devotion shown to him, तो कधीही विसरत नाही. जरी तो स्वतः परिपूर्ण असला तरी तो प्रेमाला प्रतिसाद देतो, कारण तो त्याचा स्वभाव आहे. He reciprocates love.
पण मग इथे कन्फ्युजन आहे. तो स्वतःला सेल्फ सॅटिस्फाईड म्हणतो, तरीही तो इथे गोपिकांच्या प्रेमात इतका गुंतलेला, त्यांच्या विरहाने दुःखी झालेला दिसतोय. हा एक प्रकारचा कॉन्ट्रडिक्शन नाही का? How can one be self satisfied and yet so deeply affected by others' love?
हा खूप चांगला प्रश्न आहे. सेल्फ सॅटिस्फाईड, आत्मसंतुष्ट, याचा अर्थ असा नाही की तो इमोशनलेस आहे किंवा त्याला इतरांच्या प्रेमाची कदर नाही. याचा अर्थ आहे की त्याच्या स्वतःच्या एक्झिस्टन्ससाठी आणि आनंदासाठी त्याला बाहेरच्या कशावरही डिपेंड राहावं लागत नाही. He is complete in himself. पण तो प्रेमळ आहे, करुणामय आहे. त्यामुळे जेव्हा कोणी त्याच्यावर शुद्ध प्रेम करतं, तेव्हा तो त्या प्रेमाला रिस्पॉन्ड करतो, त्यात रमतो, कारण ते त्याच्या नेचरचाच भाग आहे. त्याची सेल्फ सॅटिस्फॅक्शन त्याला प्रेमळ होण्यापासून थांबवत नाही. इनफॅक्ट, त्याची ती इन्फिनिट रेसिप्रोकेट करण्याची कपॅसिटी त्याच्या कम्प्लीटनेसमधूनच येते.
Interesting perspective. म्हणजे तो पूर्ण आहे म्हणूनच इतकं प्रेम देऊ शकतो.
Exactly. This entire dialogue, it acts as a profound mirror for our own relationships too. हे दाखवून देतं की खरी खोल नाती वल्नरेबिलिटी, ट्रस्ट आणि पर्सिव्हिअरिंग लव्हवर टिकतात, जरी समोरून रिस्पॉन्स मिळेल की नाही याची खात्री नसली तरी.
अगदी. आता कथेच्या शेवटी कृष्ण स्पष्ट करतो की तो कधीकधी त्यांच्यापासून दूर का जातो. Why he sometimes seems distant.
हो, हे खूप महत्वाचं आहे. Why the separation?
तो म्हणतो, हे प्रेम अधिक इंटेन्स करण्यासाठी आहे, to fan the flames of love even higher. जशी एखादी मौल्यवान वस्तू हरवल्यावर
Losing a precious treasure.
ती परत मिळाल्यावर तिची किंमत आपल्याला जास्त कळते. We cherish it even more. विरह हा प्रेमाची गोडी वाढवतो.
म्हणजे विरह पण त्याच्या लीलेचाच भाग आहे, टू डीपन the love.
हो, इतकंच नाही तर तो कन्फेस करतो की त्यांना होणारा त्रास पाहून, seeing their agony during separation, त्याचं स्वतःचं हृदय तुटत होतं. His own heart was aching for them.
म्हणजे तो इंडिफरंट नव्हता अजिबात.
नाही, तो खरं तर त्यांच्यापासून कधी दूर गेलाच नव्हता. तो इनव्हिजिबल फॉर्ममध्ये नेहमी जवळच होता, त्यांना प्रेमानं पाहत होता. Always near, watching over them with immense fondness. He wasn't truly absent.
हे ऐकून गोपिकांना किती आधार वाटला असेल.
नक्कीच. आणि मग येतं ते क्लायमॅक्स, तो कळस. कृष्ण गोपिकांची प्रचंड प्रशंसा करतो.
प्रेझिंग देम बियॉन्ड मेजर.
काय म्हणतो तो?
तो म्हणतो की त्यांनी समाजाचे सर्व नियम, सगळ्या मर्यादा, सोशल नॉर्म्स अँड रिस्ट्रिक्शन्स केवळ त्याच्यासाठी जुगारून दिल्या.
And then comes this absolutely stunning declaration.
कोणती?
तो म्हणतो की देवांच्या अनेक जन्मांमध्येही, even if he lived for countless ages as a god, तो त्यांच्या या निस्वार्थ निष्ठेची, दिस प्युअर सेल्फलेस लॉयल्टी, परतफेड कधीच करू शकणार नाही.
काय? देव स्वतःला ऋणी मानतोय.
The Supreme Lord declares himself eternally indebted.
हो, विचार करा. The source of everything declares himself eternally indebted to his devotees' pure love. This is that radical insight. एक प्रकारे नेहमीच्या पॉवर डायनॅमिकचं इन्व्हर्जन आहे हे. म्हणजे शुद्ध प्रेमात इतकी शक्ती आहे की ती देवालाही बांधून ठेवते. म्हणूनच प्रभुपाद या भक्तीला सर्वोच्च भक्ती, the top most devotion म्हणतात. ही पूर्णपणे निस्वार्थ आहे, free of any selfish motive. ही कोणत्याही सामाजिक किंवा धार्मिक नियमांनी बांधलेली नाही, unbound by rules or expectations. हे एक बीकन आहे, एक आदर्श उदाहरण for anyone seeking true spiritual depth.
खरंय. ह्या कथेच्या माध्यमातून त्या प्रसिद्ध रासलीलाचा जो संपूर्ण इमोशनल आर्क आहे तो पूर्ण होतो. यात केवळ आनंद आणि विरहच नाही, तर ह्यात एक खोल शिकवण आहे, profound teaching about love and devotion.
आणि हे थेट जोडलं जातं विरह भक्तीच्या कॉन्सेप्टशी, म्हणजे सेपरेशनमधून अनुभवली जाणारी भक्ती, विरह भक्ती.
हो, हा मराठी संत परंपरेचा एक अत्यंत महत्वाचा गाभा आहे. संत तुकारामांचे अभंग आठवा. विठ्ठलासाठीची तळमळ.
अगदी, ती आर्तता. या परंपरेत विरहाला निगेटिव्ह मानलं जात नाही. उलट प्रेमाची इंटेन्सिटी वाढवणारा तो एक महत्वाचा स्टेज मानला जातो. The Gopis' experience is the ultimate example of this विरह भक्ती.
म्हणजे यातून मिळणारा महत्वाचा टेकअवे हा होपफुल आहे.
कसा?
कितीही सेपरेशन वाटत असलं, जीवनात कितीही अंतर किंवा अडचणी असल्या तरी डिवाइन कनेक्शन आणि रियुनियन शक्य आहे. The underlying message encourages loving fiercely, freely and selflessly.
अगदी बरोबर. It assures that अशी शुद्ध, अनवेवरिंग डिवोशन, जरी तिची परीक्षा झाली तरी शेवटी तिला डिवाइन रेसिप्रोकेशन आणि ग्रेस मिळतेच. Highest form of grace.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? What does this all mean? आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं कृष्णाचं ते अद्भुत पुनरागमन, the magical return, गोपिकांचं ते युगांचं नातं, that timeless bond, कृष्णाची ती व्यक्तिगत कृपा,
His intimate grace for each devotee. खरं प्रेम म्हणजे काय?
The nature of genuine love.
आणि निस्वार्थ भक्तीचा तो सर्वोच्च बिंदू.
The absolute pinnacle of selfless devotion.
जिथे देव स्वतःला ऋणी मानतो.
It's been a profound journey into the heart of bhakti.
अगदी. आणि एक जाता जाता एक विचार.
A thought to ponder upon.
सगळ्यांसाठी.
काय?
आपल्या रोजच्या बिझी जीवनात, जिथे अनेकदा एक्सपेक्टेशन्स आणि ट्रान्झॅक्शन्स जास्त महत्वाचे वाटतात, तिथे गोपिकांसारखी निस्वार्थ, उत्कट भक्ती, that selfless intense devotion, केवळ देवाप्रतीच नाही तर आपल्या मानवी नात्यांमध्येही ती कशी जागृत करता येईल?
Good question.
What small conscious step can one perhaps take today to cultivate even a fraction of that selfless connection, that unconditional love in our interactions? Just something to reflect on.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आजच्या या एक्सप्लोरेशनमध्ये आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Hope you found this deep dive valuable.
पुन्हा भेटूया बुक पॉडकास्ट झोनवर. Thank you.